जन्म कुठे केव्हा कशा परिस्थितीमध्ये स्त्री किंवा पुरुष व्हायचा ठरलेला आहे. अंतकाळ बरोबर तसाच ठरलेला आहे. केव्हा कुठे कोण जवळ असायचं काय व्हायचं ठरलेलं आहे, कशाने जायचं ते ठरलेलं आहे. मग तुम्ही बॉम्बे हॉस्पिटलमध्ये जा नाहीतर आणखी हिंदुजामध्ये जा, जायचं ठरलेलंच आहे. त्यापेक्षा घरी मेलेलं काय वाईट. कारण एक डॉक्टर मला म्हणाले परवा, एक डॉक्टर काय म्हणाले, तो पैशाने आधी मरतो आणि मग देहाने मरतो म्हणाले. <laughs> डॉक्टर म्हणले हा नाही, रोज दोन दोनशे तीनशे रुपयाने औषधाची निराळी आणखी, आणि ऑपरेशन असेल तर त्याची फी निराळी आणखी, असं काही आहे बुवा, आपल्याला काही कल्पना नाही. सांगण्याचा हेतू काय, दोन गोष्टी ठरलेल्या, मधल्या तीन गोष्टी अशा, आपले आई बाप, भाऊ बहीण, रक्ताचे नातेवाईक कोण असावे ठरलेले, तसंच ते व्हायचंच. तुम्हाला बहीण असावी का नाही, असली तर कशी असावी, भाऊ असायचा का नाही, तो कसा, ठरलेल्या गोष्टी या. चौथी गोष्ट जर असेल तर आपली संपत्ती.